सह्याद्रीच्या कुशीतील अकोलेत जीविधा प्रकल्पांतर्गत रानभाजी व संवर्धक मेळावा संपन्न. सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये जैविक विविधतेने नटलेल्या अकोले तालुक्यात 6 ऑगस्ट 2025 रोजी रानभाजी व संवर्धक मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. जीविधा प्रकल्पांतर्गत आयोजित या उपक्रमात 65हून अधिक प्रकारच्या रानभाज्या व रानकंदाचे प्रदर्शन व माहिती सत्र आयोजित करण्यात आलं होतं. या अनोख्या महोत्सवात चिचुरडा, भारंगी, बुरांडी, दगडीचा पाला, कोंबडा, चित्रुक, मेक, कोमेट, कुरडू, बडदा, दिवा, चाईची भाजी, आंबटवेल, कोळू, केना, लोत, धापा, आघाडा, बारकी, टाकळा, कौला यासारख्या अद्वितीय पोषणमूल्य आणि औषधी गुणधर्म असलेल्या रानभाज्यांनी उपस्थितांचे विशेष लक्ष वेधून घेतलं. बायफ जैवविविधता विभाग प्रमुख संजय पाटील यांनी रानभाज्यांचे पोषणमूल्य, जीवनशैलीतील भूमिका आणि भविष्यातील दिशा याबाबत सखोल मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमात पारंपरिक ज्ञान असलेले स्थानिक माहितीगार शेतकरी, संवर्धक, स्टेकहोल्डर्स आणि नाशिक येथील वनस्पतीशास्त्र विभाग प्रमुख संजय आवटी, ममताबाई भांगरे, मीना तळपे, सोनाबाई धोंगडे, लीलाबाई भांगरे, पुष्पा मुंढे, बाळू घोडे, देवराम भांगरे आणि तुकाराम भोरू गभाले, मुख्याध्यापक बाळासाहेब दातीर यांच्यासह राजा हरिश्चंद्र माध्यमिक विद्यालय शेणीत येथील विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी प्रत्येक रानभाजीबाबत औषधी गुणधर्म, पारंपरिक वापर, खाण्याच्या रेसिपी आणि त्यांच्या वापराचे स्थानिक ज्ञान यावर आधारित सविस्तर डेटाबेसचे संकलन करण्यात आलं. कार्यक्रमाचा उद्देश खालीलप्रमाणे: अकोले तालुक्यातील रानभाज्यांची माहिती संकलन व दस्तऐवजीकरण, लोप पावत चाललेल्या भाज्यांचे पुनरुत्पादन आणि संवर्धन, पावसाळ्यात मिळणाऱ्या रानभाज्यांचे व रानकंदांचे प्रक्रिया करून वर्षभर साठवणूक आणि वापर, रानभाज्यांच्या माध्यमातून स्थानिक पातळीवर उद्योग व रोजगार निर्मिती, जंगलातील अन्न थेट शिजवून ताटात आणण्याच्या साखळीचे नियोजन. या महोत्सव यशस्वीतेसाठी वरिष्ठ कार्यक्रम व्यवस्थापक नाशिक सुरेश सहाणे यांच्या मार्गदर्शन आणि रश्मी हिरे, राम कोतवाल, विष्णू लोखंडे, मच्छिंद्र मुंडे, वर्षा भागडे, रामकृष्ण भांगरे आणि आनंदा गोलवड यांनी विशेष मेहनत घेतली. या रानभाजी महोत्सवाचे नियोजन जीविधा प्रकल्प समन्वयक योगेश नवले यांनी केलं. अकोले तालुक्यात रानभाज्यांचे समृद्ध असे भांडार असून पावसाळ्यातील 5 ते 6 महिन्याच्या कालावधीत या भागात असंख्य रानभाज्या व कंद सामुग्री सहज उपलब्ध होते. मात्र याचे शास्त्रीय पद्धतीने संवर्धन आणि समाजापर्यंत पोहोचवणं गरजेचं बनलं आहे.
बायफ संस्था यासाठी अकोले तालुक्यातील हरिश्चंद्रगड, कळसुबाई, देवगाव, खिरविरे परिसरात परसबागेच्या माध्यमातून प्रचार, जनजागृती आणि संवर्धनाचे काम हाती घेणार आहे. संजय पाटील, बायफ जैवविविधता प्रमुख.